माजी नगरसेवक दिलीप ढोके यांचा संतापजनक प्रताप. वर्धा प्रभाग क्रमांक 14 पटेल चौक येथील तिरंगा हॉटेलचे मालक व माजी नगरसेवक दिलीप ढोके एक समजदार गृहस्थ असताना सुद्धा त्यांना दुसऱ्यांच्या दुकानासमोर कुडा कचरा टाकण्याचा गंभीर आजार जडलाय. वर्धा नगर परिषद मार्फत राबविले जाणारे स्वच्छता अभियान राबवत असताना माजी नगरसेवक दिलीप ढोके हा सुनील मोटवाणी यांच्या महालक्ष्मी स्टील दुकानासमोर दररोज रात्री 11 ते 11:30च्या दरम्यान आपल्या तिरंगा हॉटेल येथील दारूच्या खाली शिशा तसेच भाजीपाला आणि उष्टे अन्न टाकतोय. याबाबत नगर परिषद वर्धा व शहर पोलीस स्टेशन वर्धा यांना लेखी तक्रार दिल्यानंतर सुद्धा वर्धा शहर पोलीस आणि नगर परिषदेचे सफाई अधिकारी याकडे दुर्लक्ष करताय. दिलीप ढोके हे समाजातील एक प्रतिष्ठित नागरिक असून दुकानासमोर कचरा टाकताना त्यांचा शोध घेतला असता ढोके सध्या मानसिक आजार झाल्यासारखे वागतायत. यावर नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजेश भगत आणि वर्धा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पराग पोटे यांनी सामूहिक मोहीम राबवून दिलीप ढोके यांच्यावर कायदेशीर उपचार करावा अशी मागणी सुनील मोटवाणी यांनी निवेदनातून केली आहे. Bureau report, Sahasik news 24, Wardha.